बीड जिल्ह्यात गतवर्षात विविध आंदोलनादरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता या घटनांमुळे बीड जिल्हा राज्यात चर्चेला आले होते अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी बीडचे पोलीस दल आगामी वर्षात सज्ज झाले आहे तीस ऑक्टोबर रोजी मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान झालेल्या जाळपोळ दगडफेक प्रकरणातील तीनशे सात आरोपी अटकेत आहेत व फरार आरोपींचा शोध घेत आहेत तसेच बीडमधील सुरू असल्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितले आहे तीस तारखेला जी घटना घडली त्या गुन्ह्यामध्ये जे बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये एकूण तीनशे सात आरोपी आत्तापर्यंत आपण अटक केलेली आहे आणि उर्वरित आरोपींचा देखील शोध सुरू आहे या पूर्ण जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक देखील आपण मोठ्या प्रमाणात केलेली आहे यामध्ये काही गुन्हेगारांवर एल सी बीकडनं कारवाई करण्यात आलेली आहे त्या त्याशिवाय जे फरार आहे आरोपी त्या फरार आरोपींचा शोध त्यांच्या घरच्यांकडे विचारपूस किंवा नातेवाईकांना विचारपूस हे देखील आम्ही आमचं सुरू आहे जेणेकरून आरोपी लवकरात लवकर आम्हाला मिळावे यासाठी आमचा सा प्रयत्न चालू आहे ज्या प्रकरणात एस आय टीची स्थापना किंवा हा यामध्ये एस आय टीची सूचना आलेली नाही आहे अधिकृतरित्या ते आल्यानंतर एस आय टीचं फॉर्मेशन करण्यात येईल